पण मी तुम्हाला आता विचारते की तुमच्याकडे कोण आले असे की बाबा ठीक आहे, भारतमाळीला असं तर घरकुल रामोशी समाजासाठी किती आहेत असा प्रश्न कोणीच केला नाही, कारण करणारही नाही. तुम्ही आहे तिथंच बरं आहे असं काही लोकांना वाटते, आहे तिथंच तुम्ही बरं आहे. रामोशी जर खवळली तर काय परत ती सांगू शकत नाही, सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपल्यातच आपल्यात फोड कशी करायची ही चालेल. आज आज तुम्ही एकत्र आला ना, उद्या बघा ह्यातली दहा पंधरा म्हणून काय जायचे, सत्यपर्यंत सांगते काय जायचे, काय नाही तिथे काय नाही असं म्हणून जमत नाही. आज आपण आपला नेता कसं सत्याच्या बाजूने चालतो ना, तुम्ही सत्याच्या बाजूच्या मागं उभं राहा. माझ्या जरी तुम्ही स्वार्थ जरी काही तुम्हाला दिसला तर तुम्ही मला लगेच विचारू शकता, नाही पण तुम्ही तुमचा स्वार्थ कुठेतरी बघितला, माझा स्वार्थ नाही, माझा स्वार्थ हा तुम्ही स्वार्थ आहे. कितपत तुम्ही पुढे याल ही माझी अपेक्षा आहे की तुम्ही गाव पातळीवर तुम्ही भिवू नका, कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ दे तुमच्यावर, तिथं मी तुम्हाला आवर्जून साथ देणार. महिलांसाठी कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ द्या, तिथं एकटी नाईक मॅडम जाऊन फायदा नाही, एकटी नाईक मॅडम जाऊन फायदा नाही, हजारो संख्यानं संख्या तिथं उभी राहिली पाहिजे. कोण तुम्हाला विचारत नाही हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. एकटा येतो त्यावर तो दारातून मागं जातो, पण शंभर येतात त्यावर त्यावर पुढच्याला वाकावंच लागतं. हा तुम्ही महत्वाचा विचार करा. तुमच्या अन्याय झाला तुम्ही तुमच्यासाठी सगळे येणार, दुसऱ्या अन्याय झाला तर आपण त्याच्यासाठी जायला पाहिजे. हा महत्वाचा हेतू आपण आपल्या मनात ठेवला पाहिजे, एकमेकांसाठी धावलं पाहिजे. आज जी आपण जी साखळी जी आज मी कार्यकर्त्यांची जी साखळी जी तयार केलेली आहे, अशा पद्धतीने मी कार्यकर्ते आज निवडलेले आहेत की ह्या साखळी माझी मजबूत झाली पाहिजे, साखळी कधी तुटू नये, त्यासाठी कार्यकर्ते मजबूत पाहिजे आणि गाव पातळीवर पण कार्यकर्त्यांना तुम्ही साथ दिली पाहिजे. सगळ्यांनी साथ देऊन आपली जी आहे ती स्ट्रॉंग झाली पाहिजे. दोन हजार चौदा पर्यंत आपल्या भूमिका आपण पार पाडल्या पाहिजे, नाहीतर येणाऱ्या इलेक्शनमध्ये तर त्याच्या आत जर तुम्ही नाही जर उठाव केला पाच वर्ष तुम्हाला कोणी विचारणार नाही. ही गोष्ट मी सगळ्यांना सांगतो, वारंवार सांगतो, तुम्ही ही गोष्ट ध्यानात असू द्या तुमच्या. हे जर वर्ष ओलांडलं तर तुम्हाला कोणी काही मागण्यापासून मान्य नाही, ही मी सांगा. लास्ट तुम्हाला एकच पर्याय की तुम्ही सरळ हातावर शिक्का टाका. एकाच वचन वचनाने टाकायचं नाही तर तुम्ही मतदान दिलं पाहिजे. ते ह्या वेळेला तुम्ही मतदान टाकून टाकू नका, तुम्ही तुमचा निश्चय करा माझ्या बरोबर.
येणारा काळ त्यांना भोगावंच लागणार आहे. तुम्ही असं ह्या ह्यावेळेस तुम्ही उलटा विचार करा की त्यांनी आपल्या पुढे झुकलं पाहिजे, तुम्ही नाही. तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहिला ना तर शंभर टक्के तुमचा विचार करणं नाही. घेतल्या घेतात की आपण जातो त्यांना निवेदन पत्र देतो, निवेदन पत्र राहतात कात्रीला डायरेक्ट. मी अठरा वर्ष झाले मी निवेदन पत्र देते, अठरा वर्ष झाले, असं कोण राहिलं नाही की त्यांना मी निवेदन पत्र दिलेलं नाही. पण आजपर्यंत रामोशी समाजाकडे मनात आहे की रामोशी समाज एकत्र होत नाही. का एकत्र येत नाही? का पण तुम्ही स्वतःला का कमजोर समजता? माझ्या प्रश्नाचं कुणी उत्तर देऊ शकत का? तुम्ही स्वतःला का कमजोर म्हणजे कमजोर का समजता सांगा मला. तुमची जर कमजोरी जर अशी जर ही होत गेली तर तुम्ही काय कष्ट करणार आहे येणाऱ्या पिढीसाठी? तुम्ही येणाऱ्या पिढीसाठी काय देणार आहे त्यांना? स्वतःला कमजोर समजू नका. स्वतः जर कमजोर जर समजला तर तुम्हाला येणारं भविष्य तुमचं कोण विचार करणार नाही. हा महत्वाचा हेतू धरा तुम्ही. आज आपल्या जमिनी आहेत घाणवाट पडल्या सावकारांच्या, त्याही तुमच्या निकाल लागता लागता पिढी ना पिढी त्यातच कर्जबाजारी व्हायला लागली. हा विचार नव्याण्णव टक्के रामोशी समाजाची जमिनी घाणवट आहे. नव्याण्णव टक्के रामोशी समाजाची जमीन घाणवट सावकारांच्याकडे आहेत. ज्यावेळेस आपल्याचा म्हणजे एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपला समाज लिखाण वाचनात लय माग, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून समाज खूप माग आहे. कारण का माग आहे तर आपली परिस्थिती नाही ना तेवढी. आई जाते कामाला, बाप जायचा कामाला, पोरं कुठंतरी शाळेच्या भोवती चवार ज्ञान करत तेवढ्या तेवढ्या फिरून आली की झालं. आई म्हणा हा पोरगं शाळेत गेलं होतं का? पोरगं म्हणा हा मी गेलो होतो शाळेत. पण खरं ते शाळेत जात नाही का हे आईला माहीत नसते. त्यासाठी आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. पहिल्यांदा महत्वाचं म्हणजे पुरुषांच्या आधी महिलांनी हा महत्वाचा विषय आहे की तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, चांगलं ज्ञान द्या. आता जे चाललेलं आहे त्या संस्कारात तुम्ही ते आज फार वाईट काळ चाललेलं आहे, त्यात थोडाफार आपण आई घडवते संस्कार मुलांना. जगातला सर्वात श्रेष्ठ जर गुरु असेल तर पहिला गुरु तर आई असते. आई ही मुलांना घडवत असते. तुम्ही मुलांना तुमच्या घडवा. व्यसनापासून जे मुलं गेल्यात जायला लागल्यात आता जवळजवळ पन्नास टक्के आज मुलं आपले तरुण सुद्धा मुलं व्यसनाच्या आहारी जायला लागले. त्यांना व्यसनापासून मागे सरा. येणारं भविष्य काळ त्यांच्या त्यांना मुली सुद्धा मिळणं अवघड आहे, मुली सुद्धा मिळणं अवघड आहे. आता जर एखादं स्थळ झालं तर दहा वेळा विचार करतात की माझी मुलगी द्यायची का नाही तिथं. तुम्ही स्वतःच्या हातात हाताने स्वतःच्या पायावर दगड मारून असं करू नका की रामोशी समाजाचा व्यसनाचा पुरे पाच राजकीय नेत्यांना फायदा घेतला, असा फायदा घेतलेला आहे त्यांनी. दारू मटण झाला. आता बघा तीन महिने झाले की तुमच्या नेत्यांच्याकडे सुरुवात झाली. काय नाही, माण तालुका कुठं आहे, जिल्ह्याचे अध्यक्ष कुठं आहेत, त्यांनी आपले वरचे राष्ट्रीय महाराष्ट्राचे नेते राहतात बाजूला, गाव पातळीवर नेते हुडकायचे, किती पाहिजे तुम्हाला बोला.
किती पाहिजे, किती किती बोकड इथं आम्ही तुमच्या दावणीला बांधू, किती बाटल्याचे बॉक्स टाकू, पण आत्ता जे ते बोकड आणि बॉक्स ते आयुष्यात तुमचे कधी चांगलं करू शकत नाही, ती भविष्य तुमचं घडवू शकत नाही. हा विचार तुम्ही का करत नाही? चांगल्या चांगले विचार करा, चांगली धोरणं धरा, चांगली संगत करा. येणारं भविष्य तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, पण ते स्वतः भविष्य स्वतः घडवायचं असते. ज्यावेळेस तुम्ही म्हणताय काय नाही, तुम्ही आता म्हणा की आपण या आरक्षणाचा मुद्दा मिळणारच नाही. अहो तुम्ही लढा ना, तुमच्या हातात दम आहे, मनगटात ताकद आहे. तुम्ही जोपर्यंत लढत नाही तोपर्यंत तुम जोपर्यंत तुम्ही दारावर जिल्ह्यात येत नाही, तुम्ही इथं येऊन कालवा करा जिल्ह्यात, सगळे रामोशी जागी होऊ द्यात. जोपर्यंत टोटल जिल्ह्यातले सगळे रामोशी बाहेर पडू द्यात, त्या जिल्ह्यावर खूप मोठी ताकद ओतच बसणारे रामोशांचं. रामोशी समाजातले असे विचार करतात, आज मी गेलो तर माझे शंभर रुपये रोजगार होईल, पण आजकाल शंभर रुपये ते उद्याचं भविष्य तुमचं घडवणार आहे. एखाद्या पाहुण्याच्या कार्यक्रमाला आपण जातो, एखाद्या आमंत्रण आलं की आज इथं लग्न आहे, तुम्ही आवर्जून जाता का नाही ते लग्न कुठं म्हणता काय नाही त्या लग्नाला गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तसा हाच कार्यक्रम आहे, हा तुमचं भविष्य घडवणार आहे. हा तुम्ही विचार का करत नाही? हे तुमच्या एक येणाऱ्या भविष्याचा भविष्यासाठी तुमची मुलं तुम्ही काय घडवणार? आता जर आरक्षण तुम्हाला नाही मिळालं तर तुमचा कोणी विचार करू शकणार? जे तुमच्यासाठी भांडतात, जे तुमच्यासाठी पुढं सर सरकतात, अशा तुम्ही लोकांना साथ दिली पाहिजे ना, का तुम्ही दोन फूट लांब सरलं पाहिजे? आणि मी प्रामाणिकपणे सांगते, अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. अफवांवर विश्वास ठेवला तर भविष्यात तुम्ही खचत जाणार. विरोध होत राहतात, विरोध विरोधक ओरडत राहतात. आपण ठरवायचं की आपल्याला कोण चांगलं आहे, कोणापासून काय आपलं भविष्य घडणार. मी असं म्हणत नाही की मी तुम्हाला, फक्त मला एकच म्हणायचे की अफवा किती बी एकट्याला होत जातात, तुम्ही जर त्यात त्यात जर लक्ष जर दिलं तर तुमचं नुकसान आहे ना. त्या गोष्टीकडे विचार करा. येणारा काळ तुम्ही स्वतःसाठी चांगला सक्षम घडवा, महिलांनी बाहेर पडा. महिला महत्वाची बाहेर पडली पाहिजे. जिल्ह्यातून पहिली जर महिला बाहेर पडली असेल तर मी बाहेर पडली. का बाहेर पडली? की मला एक हेतू पडला, मला एक जाणीव झाली की मला कुठेतरी काहीतरी समाजासाठी करायचे, हा माझ्यात एक आत्मविश्वास जागला. त्यावेळेस मी एकटी महिला गोंदवलीच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये वीस वीस ते पंचवीस माणसामध्ये मी एकटीच महिला आहे त्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये, एकटी एकमेव महिला. त्यावेळेस मला जाणीव झाली की ज्यावेळेस जसं जसं मी समाजात वावरू लागले, जसं जसं मी समाजापर्यंत पोहोचू लागले, तर समाजाची अवस्था बघता बघता मला ते तळागाळात मी पोहोचू लागले समाजापर्यंत. मला जास्त उत्सुकता जागली की आपण ह्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. जगातून स्वार्थ स्वार्थ बघणं हा स्वार्थ, दुसऱ्यासाठी करा, दुसऱ्यासाठी जगा. उमाजी नाईकांनी स्वतःसाठी काहीही केलं नाही.
एक खंत आहे की उमाजी नाईकांनी स्व ब्रिटिशांच्या विरुद्ध लढले, पण त्यांनी स्वतःच्या मुलाबाळांसाठी काहीही करून ठेवलं नाही. आजही त्यांची पिढी शेरडं राखती ह्याच्यासारखी खंत कुठेही नाही आहे. तुमच्या उमाजी नाईकांना, उमाजी नाईकांच्या पिढीनं तुमच्या पेन्सिल आहे चालू नाही, विसरत पण नाही ना कोण, कारण का तर एकच त्यांचं ठोस मत आहे, रामोशी एकत्र नाहीच नाहीच ना, चांगली गोष्ट आहे, फायदा करून घ्यायचा त्यांचा. तुम्ही असं किती दिवस राहणार, तुमचं भविष्य असं किती दिवस तुम्ही हे करणार? सगळ्यांना हात जोडून एकच विनंती आहे माझी की मी महाराष्ट्राचा एक नेता म्हणून तुम्हाला एक सांगत नाही, एक समाज बांधव म्हणून एक सांगते मी की तुम्ही जर आत्ता जर जोमानं जर लागला सगळेजण तर फार काळ लागणार नाही की तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये रामोशी समाज बाहेर तुम्ही साथ द्या. आणि मी तुम्हाला कधीही भविष्यात मी आज बी ठामपणे इथं सांगते, तुम्हाला एक रुपया निधी मागणार नाही आणि मी मागतच नाही माझ्या कार्यकर्त्यांना. फक्त एकच माझं प्रामाणिक मत असेल, गावापर्यंत साताऱ्यापर्यंत या, एवढंच माझं प्रामाणिक मत. बाकी तुम्हाला हे कुठेही म्हणत नाही की तुम्ही असं करा तसं करा. प्रत्येक कार्यक्रमाला जाता तो करताना हा जे आपलं भविष्यच घडवणार आहे हा तुम्ही विचार करा. प्रत्येक जण येणारा काळ चांगला आहे. आणि कार्यकर्त्यांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, ज्यावेळेस आपण आता हे सभासद नोंदणी फॉर्म भरतोय प्रत्येकाने भरावे अशी माझी अपेक्षा आहे. आणि ज्या ह्यात भरत असताना ज्या कार्यकर्त्याचे जास्तीत जास्त फॉर्म होणार आहेत, महत्वाचे पद मी आज बाजूला ठेवलेले आहेत. कारण का बाजूला ठेवले? आपल्यात बघितलं पाहिजे की हा कोणता कार्यकर्ता कसा काम करतोय. कार्यकर्ते भरपूर येतात जातात, पण कार्यकर्ते पत्रापुरते येतात, त्यानंतर शून्य काम असते. मी त्या अनुभव लय घेतला याचा. तुम्ही ह्या सभासद नोंदणी फॉर्म भरायचे, ज्याचे फॉर्म जास्त होतील सगळ्यात जिल्हा अध्यक्ष पद रिक्त आहे, तालुका अध्यक्ष पद अजून निवडलेलं नाहीये, वाई तालुका अध्यक्ष तेही पद रिकामं ठेवलेलं आहे, कोरेगाव ता तालुका अध्यक्ष तेही पद रिकामं ठेवलेलं आहे. ह्यातूनच मला चांगला कार्यकर्ता मला घडवायचा आहे की आज कुणाला किती संघर्ष आहे ह्यातूनच एक मोठा नेता बनू शकतो. आज हा संघर्ष आहे तुमच्यासाठी, आज जी मी मांडलेला आहे ना हा संघर्ष आहे छोटा. ह्या जर तुम्ही जर पुढे जर ग्रीप जर घेत गेला तर शंभर टक्के तुम्ही उद्याचं भविष्य चांगलं घडवणार. समाजापर्यंत पोहोचाल तुम्ही, समाजाच्या व्यथा मांडाल, त्यानंतर तुम्हाला कळेल. त्या पदातून तुमची फेरनिवड निवड करणार आहे. पण यातून एखादा जरी मागं राहिला तरी पण त्याला समानच वागणूक आहे. माझ्याजवळ प्रत्येक कार्यकर्त्याला समान वागणूक आहे, सगळे माझ्यासाठी समान आहेत.
मीटिंग ठेवलेली आहे. तर त्या मीटिंगसाठी त्यातले आपले कार्यकर्ते तुम्ही सगळेजण तिथं जमा. त्या ठिकाणी बाहेरगावचे पण काही लोक येणार आहेत, त्यांच्याशी पण तुमचे संवाद अडीअडचणी आपल्याला मांडून जाणून घेता येते. सगळ्यांनी तिथं एकत्र व्हा त्या ठिकाणी. आपण प्रत्येक गावात आणि प्रत्येक गावात जर कार्यक्रम असला तर तिथं आपला पदाधिकारी येणे फार गरजेचं आहे. हे सगळ्यांनी महत्त्वाचे म्हणजे तुमची समाजाची ओळख झाली पाहिजे. आज तुम्ही कोणता पदाधिकारी आहे, कुठला आहे, हे तुम्हाला आता उदाहरण सांगते. अमोल मदने हा पदाधिकारी माण तालुका उपाध्यक्ष आहे. हा गोईजमध्ये हा ओळखला गेला पाहिजे, हा शिरगावमध्ये ओळखला गेला पाहिजे. ज्यावेळेस आणि प्रत्येक गावामध्ये शाखा ही झाली पाहिजे. शाखा काढत असताना शाखेच्या मागे एक हेतू आहे. ज्यावेळेस आपण शाखा ज्यावेळेस ओपनिंग करतो, ज्यावेळेस आपल्या समाजाच्या मेन बाउंड्रीवर ज्यावेळेस आपला बोर्ड लावतो, त्यावेळेस येणारा आपलाच पाहुणा असतो. तो आपला बोर्ड बघून माझी माणसं आहेत म्हणून जरी त्याला अडचण आली तर तो हक्कानं तुमच्याजवळ पाणी तांब्याभर येऊन पिईल. त्यासाठी आपणच आपल्या माणसांना आणि गर्वाने आपला बोर्ड लागला पाहिजे की आम्ही स्वाभिमानी रामोशी आहे. तुम्ही असंही नाही की आज आपला गर्व तुम्हीच तुम्हाला मोठं करायचे का, आपणच आपल्या माणसांना मोठं केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे सगळ्यांनी लक्ष घाला. मी तुम्हाला एक तास झालं सांगते, पण माझ्यात एकही सगळ्यांनी मला उत्तर दिलेलं नाही. तुम्ही तुम्ही बोलाय शिका, प्रश्न मांडाय शिका. तुम्ही घाबरू नका, ही सगळी आपलीच आहेत. बोलाय शिकलं पाहिजे तुम्हाला. तुम्ही तुमच्या याचा कधी मांडणार? नेते ह्याचाच फायदा घेतात ना. कुठला नेता येऊन तुम्हाला जावा बरं तुम्ही तिथं म्हणा आम्हाला असं असं पाहिजे. समाज मंदिरासाठी तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला किती दिवस लावतात ते, लोक लक्ष देत नाही. त्या मला सगळ्यात म्हणजे ह्या लोकांचा खूप स्वभाव आवडतो की आता रिपब्लिकन पार्टी त्यांच्या एकाही व्यक्तीवर जर अन्याय झाला गप्प बसत नाही. त्यांच्या संघर्ष बघा, गप्प बसत नाही ते, एखादा एखादा तोडा सुद्धा कमी करत नाही, कारण त्यांच्या व्यक्तीवर अन्याय झालेला सहन करत नाही. त्यांना मानलं पाहिजे त्या लोकांना. ते एकत्र होत असले तर तुम्ही काय एकत्र होत नाही? महत्वाचं म्हणजे तुमची एकी करा आणि सगळ्यांनी एकत्र व्हा. आणि माझं एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय जर प्रश्न विचारायचे तरी वैयक्तिक मला विचारू शकता. तुम्ही बोलाय शिका आणि विचारायला शिका. तुम्ही मला जर विचारलं बोला नाही तर तुम्ही कुठल्या नेत्यापुढे सुद्धा बोलायला उभं राहणार नाही. तुमच्या गाव काय अन्याय होते तुम्ही कसं सांगणार का? तुम्ही गप्पच ऐकत बसणार? शाळेसाठी बी शाळेत सुद्धा असंच होतात. शाळेमध्ये सुद्धा तुम्ही बोललं पाहिजे रे तरुण पोरांना आज तुम्ही पुढं आलं पाहिजे. तुमची खरी गरज आहे आता येण्याची.
गाव पातळीवर अन्याय होतो, तुम्ही असा किती दिवस तुम्ही अन्याय सहन करत बसणार? अन्यायाखालीच रामोशी समाज दबला जाणार आहे का? ह्या गोष्टीचा तुम्ही काय विचार करत नाही? तुमच्यावर कुठेही अन्याय होऊ द्या, जिल्ह्यातली सगळी रामोशी यापुढे येतील. एवढी मी तुम्हाला इथं आव्हान देते की सगळ्यांनी एकमेकाच्यासाठी उभं राहिलं पाहिजे, ताकद एक उभी केली पाहिजे सगळ्यांनी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते मी. जय हिंद. बोलू दे कुणाला.
इथं झालेले सगळे पदाधिकारी, माझा एकूणच मित्रवर्ग आणि आमचे परममित्र अमोल मदने, या कार्यक्रमाच्या स्टेजवर बोलवलं मॅडम, त्याबद्दल आभारी आहे. आणि थोडंसं चुकलं कुठं तर तुमच्या अगोदर मी बोलून घ्यायला पाहिजे होतं, त्यानंतर मी बोलतो ही एक प्रकारची गुस्ताखी आहे, पण गुस्ताखी माफ.
नाही नाही
परिस्थिती अशी असते, आंदोलन हे रक्तात असावं लागतं आणि रक्त हे पेटवण्याची ताकद आपल्याला लागते.
खाली बघितलं समोर.
पेट्रोलला जेवढ्या स्पीडनं आग लागते त्याच्या हजार पटीनं जास्त लवकर पेटतं ते रक्त पेटतं. खरंच प्रयत्न करून बघू नका, आग लावून देतो. पण रक्त पेटणं म्हणजे माणूस स्वतःहून एक ताकद बनून दुसऱ्यावर तुटून पडणं, याला म्हणतात रक्त पेटणं. उमाजी नायकांनी संघर्ष केला. उमाजी नायकांच्या हातामध्ये तलवार किंवा समजा भाला आणि कुऱ्हाड होता. तो एकोणीसाव्या शतकातला विषय होता की ज्या वेळेला भाला आणि कुऱ्हाडाची जरूरत होती त्यावेळी भाल्याने आणि कुऱ्हाड्याने लढावं लागत होतं. त्यावेळेचा संघर्ष भाला आणि कुऱ्हाड घेऊन होत होता. आज भाला आणि कुऱ्हाड घेऊन जर रस्त्यावर तुम्ही चालला तर एक तर तुम्हाला लाकूड तोडायला समजतील, नाहीतर कुठला तरी खेळ करणार माणूस समजतील का? कारण एकविसावं शतक आहे आणि आज त्या हत्याराची गरज असणार नाही. आपल्याला कुणाला भाला घेऊन कुणाला भ्या दाखवायचं नाही किंवा कुणाला जाऊन आपल्याला तलवारी चालवायचं नाही, कुणाला कुऱ्हाड उतरायचं नाही, आपल्याला हे कुठलंच काम करायचं नाही. आपल्याला करायचं आपलं आजच्या काळातलं जे हत्यार आहे ते हत्यार एक तोंड, दुसरी लेखणी. लिहिता वाचता जर नाही आलं तर स्वतःला मुद्दा मांडता येत नाही. कागद बोलतो, दुसरं काही बोलत नाही. तुम्ही काय बोलला ह्या त्या गोष्टीच्या आपण काय ओरडलो तुम्ही ऐका. माझ्या मित्रांनी आता सांगितलं म्हणजे काय नाही, आता अमोल स्टेजवर आला, आमचा मित्र परिवार आहे चांगल्या पद्धतीने, तो स्टेजवर आला, मॅडम आल्या, आल्यानंतर काय करा घोषणा द्यायची. म्हणजे घोषणा इथं थांबणार, घोषणा बाहेर जात नाही, इथून विचार बाहेर गेला पाहिजे. इथून काय गेला पाहिजे? विचार बाहेर गेला पाहिजे. आता एवढी लांबडी गाडी घेऊन मी इथं आलो, एवढी काय राष्ट्र आहे पण लगा आपणच आपली पाठ पाठ पाहिजे, दुसरं कुणी येणार बोलवून बघा, येणार नाही.
माझ्या गावामध्ये मी पॅनल टाकलो, ग्रामपंचायत लढवायची, गाव माझा आंधळी. पॅनल टाकल्यानंतर सगळ्यात मोठे साथ मला कोणाची तर आमच्या रामोशी समाजानं साथ मोठी दिली. जेवढी मुलं साथ देत होती त्यातली एकही पेर पेतात नव्हती. दारूच्या बाटली सोडलेलं एकही पोरगं नव्हतं. चार पाचच होती निकरगट. गावाच्या विरोधात आम्ही इलेक्शन लढवलं. एक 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 उमेदवार तीन तीन ठिकाणी उभा केला. पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आम्हाला गावानं चाळीस टक्के मतदान दिलं. दोन उमेदवार आम्ही निवडून आणले. आमचा रामोशी समाजाचा उमेदवार पडला त्यावेळेला आम्हाला फायनली कळलं काय होतं, वीस मताच्या फरकानं पडला होता. रामोशी समाजाचा वॉर्ड आहे पूर्ण, तिथं वीस मताच्या फरकानं रामोशीचा उमेदवार पडला. त्याच्या जवळच्या भावंडाने पाच हजार रुपये घेतलं. त्याचा दोष नाही, दोष वातावरणाचा आहे. वातावरण एवढं दूषित आहे की कुणालाही वाटत नाही की आपण म्हणतो, कुठल्याच मनुष्याला वाटत नाही की आपण खरंच उमाजी नायकाचं कुठेतरी वारसाचं नाव घेतो. आमच्या मराठा समाजाचे कार्य काय कार्यकर्ते आम्हाला बऱ्याच वेळा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन एकदम आवेशात येतात. शिवसेनेसारख्या भाजपसारख्या जातीवादी संघटना तयार होत्या, त्याच्यामध्ये आमचे मराठा समाजाचे कार्यकर्ते शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, म्हटलं शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी घ्यायचं ज्या शिवाजी महाराजांनी रायगडावर मशिदी बांधल्या, तर ते शिवाजी महाराजांच्या पोटचा, त्याला म्हणायचं मराठा. आणि तो जर जातीवाचक बोलत असला, तो जर कुठल्या जातीचं नाव घेत असला तर त्यावला जावलीच्या मोऱ्याची, त्यानं स्वतःला मराठा म्हणू नये. तर आपण स्वतःला जर उमाजी नायकाचं खरंच वंशज मानवायचं असतं, आपल्याला जर म्हणून घ्यायचं असतं की आम्ही उमाजी नायकाचं, तर त्या कार्याचं निदान फुल नाही फुलाची पाकळी ते आपल्याला कळली पाहिजे. सगळ्यात मोठा अपमान पुरुष जातीचा, कोणच पेटून उठलं म्हणलं शेवटी एक बिचारी उठून राहिली, तिने संघटना काढली. आणि ते आपल्याला म्हणते तुम्ही लगा असं का वाटत नाही तुम्हाला, तसं का वाटत नाही, हे का होईना ते का होईना. आणि आपल्याला वाटतच नाही काय म्हणलं समाजाबद्दल खरंच आपण माणसाचे पोट काय करू, जनावर उघडे आपल्यापेक्षा, खरंच जनावर उघडे आपल्यापेक्षा. ज्या बाईला पडद्याच्या आत ठेवलं पाहिजे, तिची प्रत्येक हाऊस मोज तिला पाहिजे असं आपण आपल्या कष्टानं भागवलं पाहिजे. आजच्या समाजाचं दुःख बघून ते जर वाक्य येत असली आणि आपल्याला जर त्यांची अजिबात लाज वाटत नसली तर आपल्या स्वतःला पुरुष म्हणून घ्यायचा अजिबात अधिकार नाही. तिथं बोला म्हटल्यानंतर किती माणसं उभे राहिले हो? मी येऊन बोलणे काय कौतुकाची बाब नाही, मी नेहमीच स्टेजवर बोलतो मॅडम. मी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचा सातारा जिल्हा महासचिव आहे. माझ्यावर प्रतीक खोत आलाय, तो शिवा संघटनेचा विद्यार्थी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष.